प्रसाद दातार, तुम्ही ऐकता माझं मन. मंडळी, शासकीय अधिकारी व कर्मचारी यांनी कार्यालयीन वेळेत आपल्या कार्यालयाचं ओळखपत्र दर्शनी भागावर लावण्याबाबतचा एक शासन निर्णय GR हा या 10 तारखेला म्हणजे 10 सप्टेंबर 2025ला कार्यालयामध्ये धडकलेला आहे आणि याचं अनुकरण राज्यातील तमाम सर्व शासकीय कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी करावं अशी या GR मधून सक्ती केलेली आहे. मंडळी, हा नियम किंवा हा निर्णय आता या 10 तारखेलाच तयार झाला किंवा 10 तारखेलाच या अलीकडच्या सरकारला ही बुद्धी सुचली आणि त्यानुसार त्यांनी मग आपल्या कार्यालयातील कर्मचारी अधिकारी हे टिपिकल दिसले पाहिजे. एखाद्या खाजगी कंपनीमध्ये जसे असतात की त्याचे नेक टाय कार्ड इन केलेलं म्हणजे ड्रेस कोडमध्ये, तर तशासारखे आपले शासकीय कार्यालयातील कर्मचारी सुद्धा स्मार्ट दिसायला पाहिजे, टिपिकल दिसायला पाहिजे, कार्यालयसुद्धा अगदी कार्यालय वाटलं पाहिजे. तर त्यामुळे सरकारच्या साहजिक अपेक्षा आहेत आणि तसे निर्णय सरकारनं घेतले किंवा आत्ता घेतला. म्हणजे या अगोदर सुद्धा असे निर्णय घेतलेले आहेत या अगोदरच्या सरकारांनी. शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचा हा निर्णय पहिल्यांदा 6 फेब्रुवारी 1980 रोजी झालेला आहे. त्यानंतर यावर 6 फेब्रुवारी 1980 नंतर जो काही विसरभोळेपणा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केला आणि ते विसरले, कारण महाराष्ट्रात आणि आपल्या भारत देशामध्ये विसराळूपणा खूप मोठा आहे, खूप लवकर आपण विसरतो. तर विसरल्यानंतर पुन्हा या अधिकाऱ्यांनी यांना जाण आली, अरे विसरले आपले कर्मचारी. अर्थात हे अधिकारीच पहिल्यांदा विसरत असतात, जे निर्णय करणारे असतात तेच. पण त्यांना असं वाटलं की अरे आपण कामात आहे आणि अधिकारी विसरले, कर्मचारी विसरले आपले, तर त्यांना पुन्हा जागृत केलं पाहिजे म्हणून पुन्हा एक निर्णय घेतला, हाच जो की 7 मे 2014 रोजी, म्हणजे काही वर्षानंतर तो घेतला, 80 20 34 वर्षानंतर, 1980 ते 2014. पण त्यानंतरही अजूनही आपले कर्मचारी विसरले, आपणही आपल्या तालात, तेही आपल्या तालात, आणि चालू आहे आपला गाळा, कार्यालय चालू आहेत, लाचखोऱ्या चालू आहेत, घेणं देणं चालू आहे.
शासनाच्या बदनाम्या, कार्यालयासमोर मोर्चे, दांगडो आंदोलनं चालू आहेत. पुन्हा आज सरकारला किंवा या सरकारामध्ये बसलेल्या अधिकाऱ्यांना जाण आली, भान आली आणि मग नंतर 10 ऑक्टोबर 2023 हा दिवस उजाडला आणि या दिवशी शासनाने निर्णय काढला आणि तो निर्णय सर्व संबंधित कार्यालयामध्ये पोहोचला आणि माझ्या इकडे त्याची एक कॉपी आली. मंडळी, मजा आहे. खरं म्हणजे आम्हाला तर किंवा आमच्या शासनाला किंवा आमच्या शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना जे 150 वर्ष राज्य करून गेले इंग्रज, त्यांचा आदर्श घेण्याची गरज आहे किंवा ते घेतला पाहिजे. आम्ही पाहत होतो किंवा काही चित्र तेव्हाचे काही आपण पाहत आहेत की त्यावेळेचे अधिकारी आपल्या कार्यालयात, आपल्या खुर्चीत, आपल्या टेबलवर बसेल असताना खरं म्हणजे अधिकारी वाटायचे, ते लोकांच्या सेवेसाठी हजर असायचे. सामान्य जनतेची कामं असतील, लोकांची कामं असतील, काही निर्णय असतील, ते त्या सन्मानाच्या खुर्चीत बसायचे आणि त्या खुर्चीतून ती विकास कामं ते करत होते. आणि त्यावेळेस त्यांची टापटीप जर बघितली किंवा आजही तुम्ही पाहा ना, एखाद्या अधिकाऱ्याची टापटीप जर आपण पाहिली तर आपण त्याला म्हणतो की काय गोऱ्या अधिकाऱ्यासारखा, इंग्रज अधिकाऱ्यासारखा राहतो रे, म्हणजे ते एक त्याचं वेगळं पण दिसून येते. आणि ते खरी एक वेगळेपण शासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांचे असलं पाहिजे. मग जिल्ह्याचा जिल्हाधिकारी असेल, जिल्ह्याचा जिल्हा पोलीस अधीक्षक असेल, मंडळचा एखाद्या किंवा महसुलाचा SDO असेल, उपविभागीय अधिकारी असेल, तालुक्याचा तहसीलदार असेल, ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक असेल, ग्रामविकास अधिकारी असेल, पंचायत समितीचा BDO असेल किंवा त्याच्या अधीनस्थ असणारे संपूर्ण यंत्रणा असेल, काही HODs असतील तालुक्याच्या लेवलचे पदाधिकारी, यांनी तरी किमान आपल्या पद आणि प्रतिष्ठेची बूज राखली पाहिजे आणि त्या पद्धतीनं त्यांचं राहणमान असलं पाहिजे. आणि म्हणून तशा पद्धतीचा कोड शासनाला वेळोवेळी करावा लागतो की जो तिसऱ्यांदा आता शासनाने परिपत्रक काढला. मंडळी, यामध्ये एक जबाबदारी दिलेली आहे या GR मध्ये. आता 10 तारीखपासून जे काही दिवस आजपर्यंत झालेले आहेत, या दिवसात जर तुम्ही कदाचित कार्यालयात गेले असाल, कारण हा GR खरा म्हणजे त्या HODनाच माहीत आहे. सामान्यपणे याची काही वृत्तपत्रावर किंवा बाकीच्या ठिकाणी पाहिजे तेवढी चर्चा होत नाही, त्यामुळे सामान्य नागरिकाला याचं काही घेणं देणं नाही असं समजून यंत्रणा हे माहितीसुद्धा देत नाही.
पण आम्ही GR काढलेला आहे. जर कधी काही काम पडलं किंवा न्यायालयात एखादं प्रकरण जर झालं की एखाद्या अधिकाऱ्याला एखाद्या कर्मचाऱ्याला किंवा एखाद्या गरजू नागरिकांची मारहाण झाली, ठाकी झाली, तर तिथं न्यायालयात जेव्हा केस पडते तेव्हा तुम्ही तहसीलदार होता का, तुम्ही SDO होता का, BDO होता का किंवा ग्रामविकास अधिकारी होता का, कशावरून होता, असं एखादा वकील माझ्यासारखा शहाणा तिथं क्रॉस घेते तेव्हा त्याच्या गळ्यात जर ते पट्टा असला किंवा त्याच्या गळ्यात जर तो टाय असला किंवा त्याच्या गळ्यात जर त्याची ती ID असली तर त्याला क्रॉस घ्यायचं कामच पडत नाही, कारण ते त्याची खऱ्या अर्थानं ओळख आहे. जसं एखाद्या महिलेच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र असते आणि मंगळसूत्र असलं म्हणजे तिचं लग्नच झालेलं आहे असंही सामान्यपणे समज असते, तर ती सामान्य समज त्या अधिकाऱ्याच्या बाबतीत सुद्धा लागू होते. पण अलीकडे यांनी हे आपल्या गळ्यातले अधिकार मंगळसूत्र या कर्मचाऱ्यांनी काढून फेकलेले आहेत आणि याचं सरकारला टेन्शन आलेलं आहे की निदान कमीत कमी टेबलवर आपली नेम प्लेट, BDO असतील, तहसीलदार असतील, तालुका कृषी अधिकारी असतील, ठाणेदार असतील, या अधिकाऱ्यांनी आपली स्वतःची नेमप्लेट, कोण आहेत म्हणून साहेब त्याची नेमप्लेट, आणि याशिवाय इतरत्र वावरताना आपल्या गळ्यामध्ये तुम्ही कोण आहात, कोण आहात तुम्ही, शासनानं तुमची कोणत्या जागी नियुक्ती केलेली आहे किंवा तुम्ही कोण म्हणून या कार्यालयामध्ये स्वतःला मिरवता किंवा तुमचा कोणता अधिकार वाणीनं तुम्ही गाजवता, तर ते तुमचं पद त्या ID कार्डवर असते आणि ते ID दर्शनी भागावर लावावी. आता सरकारचं हे पण पहा, दर्शनी भागावर लावावी. आता सामान्यपणे व्यक्तींचा दर्शनी भाग कोणता असेल, मग त्या ठिकाणी गळ्यात अटकवावी, लावावी असंही म्हणता आलं नाही अधिकाऱ्यांना. मला तर खरंच त्या अधिकाऱ्याचा राग आलेला आहे की ज्यांनी हे असे निर्णय काढले. दर्शनी भागावर लावावी म्हणजे काय, घराला भिंतीसारखी भिंत असते काय की दाराची भिंत आहे त्या भिंतीवर लावावी, किंवा माणसाचा कोणता दर्शनी भाग प्रामुख्यानं कोणता तो तरी त्यांनी निश्चित केला पाहिजे. शासकीय कार्यालयामध्ये महिला काम करतात, महिला अधिकारी आहेत, पुरुष अधिकारी आहेत, ते गळ्यामध्ये जसं स्वतःचं मंगळसूत्र असेल, गळ्यामध्ये एखादी चेन असेल किंवा इतरत्र काही ह्या माळा असतील त्या जशा गळ्यात घालतात तसं यांनी हे मंगळसूत्र किंवा हे I card हे आपल्या गळ्यात टाकून ते उघडं ठेवावं, खिशात टाकून नाही ठेवायचं.
बऱ्याच अधिकाऱ्यांच्या ते गळ्यात असते, ते टाय दिसते तो आणि ते कार्ड त्यांच्या गळ्यात असते. मग आहे की नाही कदाचित त्याला ही शंका आहे किंवा क्लिप अटकून देतात का काय सांगावं. असो, तर हा निर्णय झालेला आहे आणि हा निर्णय खरंच अधिकाऱ्यांसाठी कामाचा आहे, आपल्यासाठी सुद्धा कामाचा आहे की गेल्याबरोबर तहसीलदार होते की नाही. नाही तर मग सामान्यपणे लोक जातात, साहेब कुठे आहे, साहेब कुठे आहे, साहेब कुठे आहे? मग ते अधिकारी जातात, कोणते साहेब? अरे तहसीलदार साहेब. मग त्यांची कॅबिन दिली असते, तहसीलदार यांचे कार्यालय, मग त्या कार्यालयात जा, त्या खुर्च्या लागलेल्या असतात. दुसरेच लोक कधी कधी बाजूला बसलेले असतात किंवा त्या खुर्चीतही बसलेले असतात कधी कधी. मग त्यांना आपण त्यांच्याकडे जातो की साहेब आमचं अमुक अमुक अमुक, त्या माणसाला ते काहीच माहीत नसते, त्या व्यक्तीला ते काहीच माहीत नसते. तो म्हणजे ठीक आहे साहेबांना येऊ द्या ना. आली की नाही पंचायत? आम्हाला असं वाटलं की ज्या खुर्चीत तोच बसेल आहे, ते खुर्ची त्याच्यासाठी म्हणून तोच बसते, पण कोणी आजकाल कुठे बसायला लागलेला आहे. अनेक खुर्च्या ह्या दुसरेच मान्यवर भूषवताना दिसत आहेत आणि काही अधिकाऱ्यांना तर आपल्या खुर्चीत बसावंच वाटत नाही. ते कोणी त्यांचे दादा भाऊ आले का नाही, बसा ना, बसा बसा बसा. ते म्हणतात की अहो खुर्ची तुमची आहे, नाही नाही तुम्ही बसलं तर काही हरकत नाही, आणि बसवतात, मग मानवतात त्या खुर्चीत आणि मग त्यावेळेस पंचायत होते. काही असलं तरी अधिकाऱ्यांनी आपली स्वतःची ओळख लपवणं सुरू केलं असल्याचं सरकारच्या कदाचित लक्षात आलं असेल आणि ती ओळख लपवल्या गेली नाही पाहिजे, तो अधिकारी ओळखला गेला पाहिजे, कर्मचारी ओळखला पाहिजे. त्यासाठी म्हणून हे I card दर्शनी भागावर किंवा गळ्यात लावावं असं सूचना या GR मधून शासनाने तिसऱ्यांदा केलेली आहे, तिसऱ्यांदा. त्यामुळे एकंदरीत या निर्णयाचं राज्यातील अधिकारी कर्मचारी कसं स्वागत करतात हेच पाहावं लागेल. कारण मी तरी या 10 तारखेपासून बऱ्याच वेळा काही कार्यालयामध्ये कामानिमित्तानं गेलो, मला कुठल्याच अधिकाऱ्याच्या गळ्यात अशा पद्धतीचं त्याची ओळख असणारं कार्ड दिसलं नाही. आता काही वेळेस एखाद्या ठिकाणी एखाद्या कार्यालयात जाऊन मुद्दाम त्या अधिकाऱ्याला या GRची जाण आणि भान आणून द्यावं लागेल आणि तुमच्याही गळ्यात नाही, त्यामुळे इतरांच्या गळ्यात कसं काय तुम्ही म्हणाल, त्यामुळे तुमच्यावर का कारवाई करण्यात येऊ नये या GRनुसार, हा एखादा उपद्व्याप माझ्यासारख्याला करावा लागेल. अर्थात आमच्या क्षेत्रातील अनेक काही मान्यवर आहेत, ते या बाबतीत ते करतच राहतात. तसंच त्यांनी एखादा उपद्व्याप जर केला तर निश्चितच या GRचा खऱ्या अर्थानं ही चर्चा होईल आणि या अधिकाऱ्यांना आपल्या गळ्यामध्ये आपली ID ठेवावी लागते याची भान येईल. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजून ज्यांनी आपलं sakshidar YouTube channel subscribe केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटूच, तोपर्यंत नमस्कार.